राम मंडळी, कुरडई करासाठी मी गहू भिजाडेल होता, चीक काढी लिदा, हो कोंडा उरेल शे. एक पातीलामा मी 1 कप बाजरीनं 1 कप दादरनं पीठ लिदं, थोडं थोडं पाणी टाकीसन हाई पीठ भिजी लिदं. मोठं पातीलं ठेव गॅसवर, 4-5 पळी तेल टाक, 4 चमचा जिरं टाक, 25-30 लसूणना पाकळ्या ठेशीसन टाक्यात, 1 चमचा हिंग, 1 चमचा हळद टाकी आणि लाल मिरचीनं तिखट टाक. आणि यांना माते आपण पाणी टाकानं 3-4 लिटर, तीळ टाकानी अर्धा कप, 4 चमचा धना पावडर, चवप्रमाणे मीठ, बारीक कापेल कोथिंबीर टाकानी, बाजरीनं दादरनं पीठ मिक्स करीसन ते टाकी देवानं आणि थोडा थोडा करीसन हाऊ बटा कोंडा टाकीसन चांगलं मिक्स करानं. गरजप्रमाणे गरम पाणी टाकानं, हाई पीठ चांगलं शिजाडानं आपण अर्धा पाऊण तास चांगलं खिचडीप्रमाणे शिजाड लेवानं आणि त्यानंतर 15-20 मिनटं थंड करानं. गच्चीवर लई जावानं, साडीवर म्हणा, प्लास्टिकना कागदवर म्हणा, पळीने देखा असं करीसन या खारोड्या अशा थापी लेवाना, 3-4 दिवस सुकाड लेवाना आणि आपल्या खारोड्या तयार शेतीस. तळीसन खा, भुजीसन खा, कशा वाट.